मातृतीर्थ बुलढाणा जिल्ह्यातील मेहकर तालुक्यातील सारंगपूर या ठिकाणी बैलपोळा हा सण मोठ्या उत्साहामध्ये साजरा केला जात आहे. या ठिकाणी अनेक परिवार असतात, त्यामध्ये ठाकरे परिवार असेल, ताकतोडे परिवार असेल, भोसले परिवार असेल, तसेच चौधरी परिवार, शेळके परिवार, दुगाने परिवार असे अनेक परिवार या सारंगपूर नगरीमध्ये राहतात. त्याचप्रमाणे बो-, बोरकर परिवारसुद्धा या सारंगपूर नगरीमध्ये राहत असतात. पैनगंगा नदीच्या तीरी हे छोटंसं गाव वसलेलं आहे आणि या छोट्याशा गावामध्ये एक टुमदार असा बैलपोळा भरत असतो. या बैलपोळ्यामध्ये सर्व कुटुंबातील शेतकऱ्यांचे बैल या ठिकाणी येत असतात. इनकर परिवारामधील ही एक सुंदर अशी सजवलेली ही एक जोडी आहे. त्या ठिकाणी आमचे मित्र गजूभाऊ हे सुद्धा या ठिकाणी फोटो काढत आहे, एक बैलपोळ्याचा आनंद साजरा करत आहे. असंख्य असे या ठिकाणी बैल आलेले आहे, परंतु एका एका कुटुंबामध्ये जेवढे बैल या पंधरा वर्षापूर्वी राहायचे तेवढे सुद्धा बैल यावर्षी दिसत नाही. ही एक खेदजनक गोष्ट आहे. परंतु याला काही वेगवेगळे संदर्भही आहे, जसे की लाग लाभलेला आहे आपल्याला अनेक वैद्य परिवारमधील हे एक आमचे मित्र वसंतराव वैद्य. त्याचप्रमाणे अनेक जसे की शे सुधारणा झालेली आहे शेती अवजारामध्ये आणि विविध सुविधा झालेल्या आहे, त्यामुळे बैलाचा वापर कमी झालेला आहे आणि म्हणून शेतकऱ्यांनी, कास्तकारांनी बैल कमी ठेवण्याचा प्रयत्न केलेला आहे आणि म्हणूनच बैलसुद्धा काळानुसार सुधारणेनुसार कमी झालेले आहे. हे आमचे मित्र नंदू नंदूभाऊ दुगाने यांची ही एक सुंदर अशी बैलजोडी आहे. नंदूभाऊ पहिल्यापासून बैलजोडीचे फार प्रेमी आहे, फार आशिक आहे आणि ते अजूनसुद्धा बैलजोडी जोपासतात. त्यांचंसुद्धा मी या ठिकाणी कौतुक करतो. असं एक टुमदार सारंगपूर आणि या टुमदार सारंगपूरमध्ये टुमदार असा छोटासा बैलपोळा भरलेला आहे. त्या बैलपोळ्यासोबतच ट्रॅक्टर पोळासुद्धा भरलेला आहे आज, की ट्रॅक्टरसुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. या बैलपोळ्याच्या ठिकाणीच एक सारंगपूर नगरीमध्ये वसलेलं गजानन महाराजाचं मंदिरसुद्धा या ठिकाणी आहे. काही एक घर दोन घर असं कुटुंब असणारं कुटुंबसुद्धा या सारंगपूर नगरीमध्ये असतात. त्यामधलेच हे घोंगे परिवार, यांचं एकच घर आहे, परंतु तरीसुद्धा त्या बैलपोळ्यामध्ये मोठ्या आनंदाने मोठ्या उत्साहाने या ठिकाणी असतात. एक ताकतोडे परिवाराची आमचे मित्र सागरभाऊ ताकतोडे यांची ही बैलजोडी. त्याचप्रमाणे कसलेले शेतकरी म्हणून प्रसिद्ध असलेल्या पंचकृषीमध्ये आमचे मित्र रविभाऊ देऊळकर की प्रत्येक सणाला मोठ्या उत्साहानं, मोठ्या जोशानं आणि खास म्हणजे बैलपोळा जेव्हा येतो तेव्हा त्यांची बैलजोडी ही सजलेली नटलेली असते. आणि हे आमचे मित्र या ठिकाणी, त्यांच्याबरोबरच विठ्ठलभाऊ सुसर हे सुद्धा या ठिकाणी आहे. अशा प्रकारे हे सारंगपूर नगरी आणि या सारंगपूर नगरीमधले रविभाऊ. हे आमचे महेश ठाकरे यांची ही जोडी आहे. ठाकरे परिवारातील महेश ठाकरे त्यांची ही बैलजोडी. आपण मागे जर वळालो तर मागे पाहिलं सारंगपूर गट ग्रामपंचायतचे सदस्य सन्माननीय दर्शनभाऊ देबाजे हे सुद्धा या बैलपोळ्याचा आनंद घेत आहे. या बैलपोळ्यामध्ये हे सुद्धा उत्साहाने आलेले आहे. या बैलपोळ्यामध्ये यावर्षी ट्रॅक्टर पोळा सुद्धा आलेला आहे. तुम्हाला बघू शकाल बाजूला, बाहेरच्या बाजूला ट्रॅक्टर सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. बरेचसे ट्रॅक्टर, आधी ट्रॅक्टर येत नव्हते परंतु आता या सारंगपूर नगरीमध्ये जवळपास दहा ते बारा ट्रॅक्टर आलेले आहे. काही छोटे असतील, काही मोठे असतील, असंख्य असे ट्रॅक्टर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळत आहे. अतिशय शंभर घरं असणारं वस्तीचं हे गाव आहे, परंतु या गावामध्ये अतिशय उत्साहामध्ये आनंदामध्ये बैलपोळा साजरा करतात. या बैलपोळ्यामध्ये आमची मुलगी, आमचे वडील हे सुद्धा या ठिकाणी आलेले आहेत. असा हा बैलपोळा. बरेचसे ज्येष्ठ श्रेष्ठ नागरिक या ठिकाणी आलेले आहे. आमच्या गावचे सन्माननीय सरपंच गजभाऊ शेळके हे सुद्धा या ठिकाणी उपस्थित झालेले आहे. आमचे बंधू शरदभाऊ ठाकरे हे सुद्धा आले आहे. आणि पंच्याहत्तर वर्ष वय ज्यांनी गाठलेले आहे परंतु आजही मराठी बाणा आणि तरुण तडफदार व्यक्तिमत्व आमचे काका सन्माननीय विठ्ठलराव ताकतोड साहेब हे सुद्धा या बैलपोळ्याचा आनंद घेत आहे. आणि या ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांमुळेच हा बैलपोळा अतिशय उत्साहात साजरा होत असतो.
धन्यवाद.
<laughs> बोला ना, काय मग रेकॉर्डिंग चालू आहे, बोला.
नाही नाही, धन्यवाद. तुम्ही जी माहिती दिली त्याबद्दल आमचं सहमत आहे आणि धन्यवाद तुम्हाला.
चला धन्यवाद काका. मागे जर आपण गेलो तर मागे या मंदिराच्या पाठीमागे एक रोड आहे, तो रोड लोणारला जात असतो. आमचे मित्र सन्माननीय दीपक भाऊ शेवाळे हे सुद्धा या बैलपोळ्याचा आनंद घेत आहे. बऱ्याच वेळचा ज्यांना शोधत होतो आमचे मित्र सन्माननीय संदीप भाऊ बेहरे आमच्या मुलाला घेऊन या बैलपोळ्याचा आनंद घेत आहे. ट्रॅक्टर बघू शकता आपण या ठिकाणी मेहकरवरून लोणार संभाजीनगरकडे जाणारा हा रोड आहे, हायवे आहे. आणि आमचे बंधू या ठिकाणी अनंतराव ठाकरे हे सुद्धा या बैलपोळ्याचा मोठ्या आनंदात सहभागी झालेले आहेत.